पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने राज्य सहकारी बँकेकडून वेळोवेळी घेतलेल्या कर्जाची व्याजासह परतफेड केली नसल्याने या साखर कारखान्यास राज्य सहकारी बँकेने दिनांक 23/9/2021 रोजी कायदेशीर नोटीस दिली होती. सदर नोटीस दिल्यानंतरही कारखान्याच्या संचालक मंडळाने आज अखेर पर्यंत थकीत 252 कोटी 49 लाख कर्ज व त्यावरील व्याज 177 कोटी 68 लाख रुपयांच्या रकमेचा कुठलाही भरणा केलेला नाही. कारखान्याने गळीत हंगामात उत्पादित केलेल्या साखरेवर प्लेज करारानुसार 800 रुपये टॅगिंग करीत सदर रक्कम बँकेत भरणा करणे गरजेचे होते. सन 2022-23च्या गाळप हंगामात कारखान्याने उत्पादित साखरेपोटी 53 कोटी 15 लाख रुपये बँकेकडे भरणा करणे गरजेचे असताना सदर रक्कम भरलेली नाही. अशा विविध कारणासाठी राज्य सहकारी बँकेच्या वतीने विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील आणि सर्व संचालक मंडळाविरुद्ध गुन्हा दाखल करावा असे पत्र पोलीस ठाण्यास देण्यात आल्यानंतर आता विठ्ठलच्या निवडणुकीतील स्टार प्रचारक व परिवर्तनाचा साक्षीदार ठरलेले कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय माजी आमदार औदुंबरअण्णा पाटील यांचे नातू अमरजित पाटील यांनी याबाबत आपली भूमिका मांडली आहे.
भैयासाहेब, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील आणि सर्व संचालक मंडळाला नोटीस आलेली आहे की जो काही कर्जाचा हप्ता होता रेग्युलर, तो 2022-23च्या उत्पन्नातून फेडणं अपेक्षित होतं. काहीतरी 50-55 कोटीचा एक आकडा दिलेला आहे, पण तो न फेडल्यामुळं आता नोटीस आली आणि गुन्हे दाखल करण्याच्या सूचना पोलीस प्रशासनाला दिले गेलेले आहेत. काय सांगाल याच्यावर?
मला ही माहिती कालच मिळाली की विठ्ठल सहकारीचे चेअरमन आणि सर्व संचालक मंडळाला राज्य सहकारी बँकेचे जे अधिकारी आहेत त्यांनी पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीमध्ये 11 जानेवारी हा तक्रारी अर्जाचा उल्लेख दिसतोय आणि 12 तारखेची ती पोच आहे, म्हणजे आज 13 तारीख, आज खरं तर 3 दिवस झाले या तक्रारीला. आता या प्रकरणात मला अजून माहिती नाही की पोलीस स्टेशननं या संदर्भात तक्रार दाखल करून घेतलेली आहे का नाही, परंतु त्या तक्रारीमध्ये जे मुद्दे लिहिलेले आहेत हे 2010पासनंचं जे प्रकरण आहे की राज्य सहकारी बँकेकडनं विठ्ठल सहकारीनं जी वेळोवेळी वेगवेगळ्या सीझनसाठी कर्ज घेतलेली आहेत ती म्हणजे अगदी भारतनाना भालकेंच्या काळापासूनचा आपण कालखंड पकडू शकतो, तर त्याची परतफेड केलेली नाही असा एक उल्लेख आहे. आणि दुसरी बाब याच्यातली काळजी करण्याची किंवा चिंताजनक बाब अशी आहे की आत्ताचं जे नवीन संचालक मंडळ आलेलं आहे त्या संचालक मंडळाचा सुद्धा त्याच्यामध्ये उल्लेख आहे की 2023 22-23 आणि 23-24 म्हणजे आत्ताचं जे चालू सीझनसुद्धा म्हणजे त्यांनी डिसेंबर म्हणलेला आहे, 2023च्या डिसेंबर अखेरपर्यंत त्यांनी थकबाकी दाखवलेली आहे आणि ती त्यांनी फेडलेली नाही. आणि त्याच्यामध्ये एक दोन तक्रार मी तक्रारीमध्ये डिटेल वाचल्यानंतर असं लक्षात येतं की वीज निर्मित असेल किंवा उत्पादित झालेली साखर असेल याच्या संदर्भामध्ये त्यांनी म्हणलेलं की राज्य सहकारी बँकेला जे पैसे देणं आवश्यक होतं या संचालक मंडळाने ते दिलेले नाहीत. आणि असाही उल्लेख आहे की पूर्वीसुद्धा नोटीस दिलेली आहे, म्हणजे जर आपण सर्व पत्रकारांनी सुद्धा ते तक्रार वाचली असेल तर आपल्या लक्षात येईल की हा विषय गंभीर आहे. आणि मला वाटतं की अशा गंभीर विषयावरती खरं तर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळांनीच सगळ्यात पहिल्यांदा अधिकृतपणानं ही भूमिका मांडायला पाहिजे होती की नेमकं काय घडलं आहे. पण तसं आजपर्यंत तर आता मला आपल्या सर्व माध्यमातून मी सगळ्यांच्या संपर्कात असतो आणि न्यूज चॅनलच्या बातम्या मी कंटिन्यू पाहतोय, तर पंढरपुरातल्या कुठल्याही न्यूज चॅनलला त्यांनी त्या पद्धतीचा काही खुलासा दिलेला तर माझ्या तर पाहण्यात आलेला नाही अजून तर. खरं तर त्यांनी तो द्यायला पाहिजे होता, जेणेकरून काय होणार आहे या निमित्तानं विठ्ठल सहकारीचा जो सभासद आहे त्याच्यामध्ये परत एकदा एक संभ्रमाचं वातावरण निर्माण व्हायला लागलेलं आहे आणि संशयाचं जे आभाळ दाटून येतं आहे ते परत एकदा मग पहिले पाडे 55 सुरू झाल्यात का काय असं, म्हणजे आपल्याकडे एक मराठीत म्हण आहे की नवा गडी नवं राज्य, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की इथं नवा गडी आला आहे पण राज्य परत जुनंच चालू झालं आहे का काय असं म्हणावं वाटेल. म्हणून ह्या विषयाला फार गांभीर्य आहे आणि याच्यावरती विद्यमान चेअरमन संचालक मंडळांनी लवकरात लवकर खुलासा करावा.
संचालक मंडळ असतील किंवा चेअरमन असतील यांच्याकडून असं सांगितलं जातं आहे की हे कर्ज आमचं नाही तर मागच्या संचालक मंडळानं घेतलेलं कर्ज आहे, आम्ही ते फेडण्याचा प्रयत्न करतोय आणि मागच्या चुका आम्ही निस्तारतोय.
की सहकार कायद्यामध्ये आपण निवडून येतो एखाद्या संस्थेवरती, त्यावरती त्या दिवसापासनं पूर्वीच्याचं जे काय असतं ते विद्यमान लोकांची जबाबदारी ठरत असतं. आपण असं टाळू शकत नाही की ते पूर्वीच्यांचं आहे आणि आता त्याच्यावर आमची काही जबाबदारी नाही. बरं, असं जरी म्हणायला गेलं तर ती तक्रारीमध्ये सुस्पष्टरित्या लिहिलेलं आहे डिसेंबरच्या अखेरपर्यंत, म्हणजे 2023च्या डिसेंबर अखेरपर्यंत, मग याच्यामध्ये यांचं एक वर्ष आलेलंच आहे. आता आत्ताच्या विद्यमान संचालक मंडळाचं एक वर्ष आलेलं आहे. त्यामुळं पूर्वीचा 2010चा किंवा 21चा 22चा जो काही विषय असेल किंवा त्याच्यानंतर अगदी 23पर्यंतचा विषय, तर कायदा ज्यांना ज्यांना कळतो त्यांनी एक बाब लक्षात घेतली पाहिजे की जे जे संचालक मंडळ विद्यमानरित्या तिथं आरूढ आहे, सत्तेवरती आरूढ आहे, ही पूर्वीची असेल आत्ताची असेल, ही सगळी सामूहिक जबाबदारी त्यांच्यावरच आहे. त्यामुळे तसं जर कोण म्हणत असेल की आम्ही पूर्वीचं आहे आणि त्यांचं हे फेडतोय किंवा काही त्या बाबी निस्तारतोय, तर मग पूर्वीचं फेडतोय तर मग आत्तापर्यंत ते भरलं का गेलं नाही, असाही प्रश्न उपस्थित होतोय ना. आणि बरं, ते जर भरलं गेलं असतं तर मग आता हे डिसेंबर 2023चा जो उल्लेख आहे त्या तक्रारीमध्ये त्याचं काय करायचं नेमकं? ते पण पेंडिंग राहिले म्हणूनच गुन्हा दाखल करण्याची राज्य सरकारच्या राज्य शिखर बँकेच्या प्रतिनिधींनी मागणी केलेली असं त्या तक्रारीत दिसून येतं. त्या तक्रारी प्रत आता सार्वजनिक झालेली आहे, काही पंढरपुरातल्या वृत्तपत्रांनी आणि न्यूज पोर्टलनं सुद्धा त्या संदर्भात बातमी लागलेली आहे. तर त्या माध्यमातून मला जेवढी माहिती मिळेल तेवढीच मी तुमच्यासमोर सांगतोय.
आता ह्याच्यावर पर्याय काय काढावा लागेल?
पर्याय का, आता मला जेवढा कायदा कळतो त्याच्यामध्ये मला असं दिसतंय की ही जी तक्रार आहे ही दिवाणी स्वरूपाची नाही आहे, ही फौजदारी स्वरूपाची तक्रार आहे आणि त्याच्यामध्ये 420चं म्हणजे 420चं हे फसवणुकीचं कलम घातलेलं आहे. म्हणजे आत्ताच्या विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळावरती राज्य सहकारी बँकेच्या प्रतिनिधींनी 420चं कलम दाखल करून फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि 420च्या कलमाची जर आता समजा कदाचित उद्या परवा जर काही पोलिसांनी चौकशी करून याच्यामध्ये जर गुन्हा नोंदच केला तर विठ्ठलच्या सर्व संचालक मंडळाला, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळाला मला असं वाटतं की बहुतेक यांना त्याच्यामध्ये अटकपूर्व जामीन घ्यावा लागेल. आणि मग त्याच्यानंतर ह्या ज्या काही पुढच्या प्रोसिजर आहे, चर्चा आहेत की मग तुमचं निगोशिएशन राज्य सहकारी बँकेशी कसं होणार आहे, किती पैसे भरावे लागणार आहेत काय, हा विषय तिथं येणार आहे. पण आज घडीला तक्रार जी दाखल झालेली आहे, आता याच्यामध्ये आणखी एक बाब सांगू इच्छितो की तक्रार 11 तारखेची तारीख आहे, 12 तारखेची पोच आहे, आज 13 तारीख आहे आणि सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट पूर्वीच असं आलेलं आहे की any complaint there will be FIR. म्हणजे जरी कुणाची साधी जरी तक्रार आली तर त्याची FIR नोंदवून घेतली पाहिजे असं सुप्रीम कोर्टाचे पूर्वीचेच डायरेक्शन्स आहेत. आता पंढरपूर शहर तालुका जे काही पोलीस स्टेशन असेल त्यांना हे कायद्याचे पालन करणारी लोकं असल्यामुळे त्यांना हे माहीत असणार आहे आणि त्यामुळं ते जे काही चौकशी करायची. आणि खरं तर त्याच्यामध्ये आणखी असं आहे विदिन 24 तास म्हणजे विदिन 24 आवर्सच्या आत हे सगळी प्रोसिजर पोलिसांना करणं बंधनकारक असतं. पण त्यांनी आता ठीक आहे की काही अधिकारी तिथं उपस्थित असतील नसतील किंवा त्यांच्यापर्यंत ती वर्ग केला नसेल गुन्हा अजून कोणी तपास करायचा काय, पण या प्रकरणामध्ये जर पोलिसांनी पोच दिलेली आहे 12 तारखेला, तर याच्यामध्ये त्यांना त्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करून पुढील तपास करावा लागणार आहे असं दिसतं. आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळेस कारखान्याच्या वतीनं राज्य सहकारी बरोबर काही चर्चा होईल आणि त्यातून जर राज्य सहकारी बँकेने ही तक्रार मागं घेतली तर मात्र आपण तिथं म्हणू शकतो की ह्यातून काहीतरी मार्ग निघाला आहे.